पावसामुळे Beed बस स्थानकामध्ये चिखलाचं साम्राज्य पसरलंय. प्रवाशांना चिखलामधून वाट काढत जावं लागतंय आणि या ठिकाणी सुविधांचा अभाव असल्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. काही महिन्यांपासून बस स्थानकाच्या नव्या इमारतीचं काम सुरू आहे. प्रवाशांना अशाच या चिखलातून वाट काढावी लागती आहे. महत्त्वाची बातमी, पावसामुळे Beed बस स्थानकामध्ये अक्षरशः सगळीकडे चिखल चिखलच झालेला आहे आणि अशा या चिखलातून प्रवाशांना जावं लागतं आहे. या ठिकाणी सुविधांचा तर अभाव आहेच आहे, त्यामुळे प्रवाशांना हा सगळा मनस्ताप सहन करावा लागतोय. या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णू बुरगे यांनी.
Beed जिल्ह्यातील बसस्थानकावरती मोठ्या प्रमाणात चिखल झालेला आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये बीडच्या बसस्थानकाची अवस्था आपण पाहू शकता. हे बीडचं बसस्थानक आहे. मी सध्या बीडच्या बसस्थानकात उभा आहे आणि बीडच्या बसस्थानकामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात चिखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. या चिखलातून प्रवाशांना वाट काढावी लागत असल्याचं पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत काही प्रवासी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी काय परिस्थिती आहे. खरं तर या सगळ्या ठिकाणी बसस्थानकात चिखल पाहायला मिळतोय, काय परिस्थिती आहे?
आज या ठिकाणी मी बस स्थानकामध्ये आल्यानंतर असं वाटतंय की बस स्थानक आहे का हे चिखलाचा अड्डा आहे, कारण की प्रवाशाकडून सगळ्या जे तिकिटाचे पैसे असतील ते शंभर टक्के मोबदला घेतला जातो, पण त्या प्रमाणात एस टी महामंडळ ह्या विभागाकडून प्रवाशांना कुठलीही सुखसुविधा नाही.
आता प्रशासन हे सगळं पाहून याची दुरावस्था जी लक्षात घेऊन दुरुस्ती करणार का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. प्रवाशांचे मात्र यामुळे हाल होताना पाहायला मिळत आहेत. विष्णू गुर्गे, zee चोवीस तास, Beed.
Zee चोवीस तास.